नमस्कार. आज अश्विन शुद्ध द्वितीया, दुसरी माळ, रामदासांचाच अभंग आहे. उदो म्हणा उदो अंबाबाई माऊलीचा हो, आनंदे नाचती काय वर्णू महिमा तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो, सकला माझी श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो, उदोकार गर्जती सकळ चामुंडा मिळुनी हो. श्री समर्थ रामदास श्रीराम हनुमान यांच्या इतकीच भवानी देवीवर पण त्यांची भक्ती होती. त्यांची ही कुलस्वामिनी देवीच आदिमाया आदिशक्ती असून महाराष्ट्रात तिची मुख्य चार स्थानं आहेत. तुळजापूरची भवानी तीच तुकाई, माहूरची रेणुका, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि सप्तशृंगीची महिषासुरमर्दिनी. येथे मात्र समर्थांनी परशुरामाची आई म्हणजे माहूरची रेणुकाचा जय जयकार केलेला दिसतो. त्याने अंबाबाई माऊलीचा जय जयकार करायला सांगितलं आहेच. जगदंब उदयोस्तेस्तु असे मोठ्याने म्हणायला सांगितले आहे. तिचे भक्त तर आनंदाच्या जल्लोषात नाचत आहेत. देवीच्या नावाचा, तिच्या पराक्रमाचा महिमा गात आहेत. जगाची माता असलेली ही अंबाबाई, अंब म्हणजे आई आणि सांब म्हणजे जो अंबेसह असतो तो शिव, म्हणजे अंब म्हणजे पार्वती. ती माता पार्वती द्वितीयाच्या दिवशी चौसष्ट योगिनींना भेटायला आल्यानंतर त्या योगिनींसह ती बाहेर पडते. श्री समर्थांना येथे परशुरामांची माता रेणुका देवी अभिप्रेत आहे. त्यांच्या दृष्टीने ही परशुराम जननी सकला माझी श्रेष्ठ अशी आहे. ही रेणुका देवी स्कंद पुराणाप्रमाणे शिवाचा वर प्राप्त करून पृथ्वीवर उतरली आहे आणि राजा रेणूच्या यज्ञातून प्रकटली. ती वयात आल्यावर तिचं स्वयंवर झालं. भागीरथी क्षेत्रात मांडलेल्या स्वयंवरात सर्व क्षत्रिय राजे सोडून रेणुकेने जमदग्नी या ऋषीला वरले. राजे सगळे बिथरले, घनघोर युद्ध झाले आणि त्यात जमदग्नींच्या पुढे कुणाचाच टिकाव लागला नाही. क्षत्रिय कन्या रेणुकेनेही पती ऋषीला मदत केली आणि त्यामुळे ती राजकन्या, ऋषीपत्नी आणि वीरमाता म्हणून त्रिखंडात प्रसिद्ध पावली आहे. ही आदिशक्ती मानली गेली असून ती भूमीतून निर्माण झाल्याची ही कथा आहे. काही स्थानी तिच्या पूजा पद्धतीत मद्यमासाचा विनियोग असतो. यल्लम्मा देवी ती हीच.
परशुरामांची जननी एकदा तिच्या हातून काही चूक घडल्याचं निमित्त झालं आणि जमदग्नींनी क्रुद्ध होऊन तिच्या वधाची मुलांना आज्ञा केली. परशुरामांनी ती पाळली. आईचा वध केला, पण प्रसन्न झालेल्या वडिलांनी प्रसन्न होऊन वर माग म्हटल्यावर परशुरामांनी माझी आई मला परत द्या असं म्हटलं. ती जिवंत झाली. परशुरामाचे आईवर तर खूप प्रेम होतं. पुढे क्षत्रियांच्याकडून जमदग्नी ठार झाले. तेव्हा परशुरामाने मातेच्या शोकाने विव्हळ होऊन क्षत्रियांचा अनेक वेळा निपात केला. परशुराम माहूर क्षेत्री जमदग्नींवर अग्निसंस्कार केले. रेणुका सती गेली म्हणून माहूर क्षेत्र रेणुकेचे स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. तिच्या या स्थानाला मूळपीठ असंही म्हणतात. इथे या देवीचा तांदळ आहे. तिला विड्याच्या पानांची खूप आवड आहे म्हणून विडा कुटून तिला देतात. एकवीरा देवी हे रेणुकेचेच रूप आहे किंवा तिचे दुसरे नाव यल्लम्माचे एकवीरा हे संस्कृतीकरण असावे. एकनाथ महाराजांची सुद्धा ही कुलदेवता आहे. औंधची पंतप्रतिनिधींची देवी यमाई हे तिचेच तर पर्यायी नाम आहे. अनेक भक्तांनी तिचा महिमा वर्णिला आहे. येथे श्री समर्थ रामदास तिच्या भक्तीने तिला सकला माझी श्रेष्ठ असं म्हणतात. नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी ती कस्तुरी कुंकवाचा मळवट भरून भांगेमध्ये शेंदूर भरून जेव्हा भक्तगणांच्या पुढे येते तेव्हा सगळे चामुंडांसह अन्य भक्त तिच्या नावाचा जय जयकार करतात. उदयोस्तु अंबे म्हणून गर्जना करतात. तेव्हा समर्थ म्हणतात, तुम्हीही अंबाबाई माऊलीचा उदो म्हणा उदो, आनंदाने तिचा जय जयकार करा. संत नामदेव महाराज म्हणतात, आता वंदू सारजा जे चतुरानाची आत्मजा तिच्या चरण ओजा दंडवत. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.